माझ्याकडे 2 एकर शेती आहे आणि मी त्याच्यामध्ये पराटीची लागवड केलेली आहे. पूर्ण शेतीमध्ये पराटी आणि तूर. तर त्यामध्ये मी 5 बॅगा पराटीच्या लावलेल्या आहेत, 2 जंगी आणि 3 मनी मेकर कंपनीच्या लागवड केलेली आहे. त्यामध्ये आता पूर्ण पराटी बघून घ्या तुम्ही. त्यामध्ये पराटीला प्रत्येक 2 ते 3 बोंडी आलेली आहेत आणि ते पण लहान साईजची आहे, किळक बोंडी. त्यामध्ये 10 किलो कापूस आलेला आहे आतापर्यंत माझ्या घरात पूर्ण पराटीला. पराटी बघण्यालायकच आहे. अजून हिरवी कंच पराटी आहे, पराटीला फ्लॅश आलेला आहे, सर्व गोष्टी पद्धतशीर आहे, पण फ्लॅश येत आहे आणि गळत आहे. त्यामुळे आता जगणं कठीण झालं आहे. कशामुळे जगाव काय, दुसरं साधन नाही आहे जगण्यासाठी. हे 2 एकर शेतीच्याच भरोश्यावर आमचं जगणं आहे.